tukaram maharaj गरुडाच्या अंबारीत बसले आणि म्हणाले, आम्ही जातो आमुच्या गावा, आमचा राम राम घ्यावा. असे गाताच समोर बसलेले सगळे भक्त पांडुरंग हरी म्हणत नाचतात. तुकोबांची पत्नी अवली धावत त्यांना बघण्यासाठी येते, पण तोपर्यंत ते पुष्पक विमान वैकुंठाकडे प्रस्थान करते. 1936 साली प्रदर्शित झालेल्या sant tukaram या चित्रपटातील हे शेवटचे दृश्य. पण sant tukaram खरंच सदेह वैकुंठाला गेले की नाही या गोष्टीमध्ये खूप मोठा संभ्रम आहे की संत तुकोबांचा कुणी घातपात केला, जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी तुमचा दोस्त आणि होस्ट घेऊन आलो आहे आपल्यासाठी नवीन व्हिडिओ, कारण आपला विषयच हार्ड आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी मध्यंतरी म्हटलं, संत तुकारामांचा खून झाला. वारकरी संप्रदायाने या व्हिडिओचा निषेध केला आणि हा व्हिडिओ नंतर आव्हाडांनी फेसबुकवरून काढून टाकला. पण यानंतर तुकोबांच्या मृत्यूविषयीची कुजबूज पुन्हा सुरू झाली. आता तुकोबांच्या मृत्यूविषयी शोधायला गेले तर आपल्याला दोन बाजू सापडतात. त्या दोन्ही बाजू आम्ही तुमच्यापुढे ठेवू. काही कीर्तनकारांनी तुकाराम महाराजांचा खून झाला होता असे कीर्तनात सांगितले, कुणी पुस्तकातील लिखाणाद्वारे सांगितले, तर काही लोकांनी उघडपणे की संत तुकारामांचा खून झाला आहे असे म्हणाले. तुकाराम महाराजांचे वंशज सदानंद मोरे हे स्वतः संत साहित्य अभ्यासक आहेत. ते म्हणतात, तुकारामांच्या पुष्पक विमानातून वैकुंठात जाण्याचा किंवा त्यांची हत्या याविषयी कोणतेही पुरावे उपलब्ध नाहीत. गेली 100 वर्षे सत्यशोधक समाज आणि ब्राह्मणेतर चळवळी यांच्याशी संलग्न असलेल्यांनी अनेक वेळा तुकाराम महाराजांच्या हत्येचा आरोप केला आहे. लेखक व विचारवंत डॉक्टर आ. ह. साळुंके यांच्या विद्रोही तुकाराम या पुस्तकातून त्यांनी तुकोबांच्या हत्येची शक्यता लिहिली आहे. तुकोबांची खूप मोठी झाल बाजू सांगताना डॉक्टर साळुंके म्हणतात, तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगाच्या आणि भजनाच्या माध्यमातून ज्यांच्यावर वार केले ते कोणी सामान्य लोक नव्हते. अर्थ न समजता नुसते पाठांतर करणारे वैदिक पंडित ओझे वाहणाऱ्या घोड्या गाढवापेक्षा हीन असल्याचे ते सांगतात. साळुंके लिहितात, असले विचार त्या काळच्या सामाजिक शक्तींना पटणारे अजिबात नव्हते. यामुळेच संत तुकारामांचा छळ होत होता. आणि साळुंके असे देखील सांगतात की तुकोबांनी त्यांचा खून होईल असे भाकीत सुद्धा केले होते. या सगळ्या मथळ्यासाठी डॉक्टर साळुंके समर्पकपणे सांगतात, धुळवडीच्या रात्री तुकोबांची धुळवड केली. गावातील मंबाजी गोसावी आणि मंडळी तुकाराम महाराजांचा खूप द्वेष करत होती असे तुकारामांची शिष्या बहिणाबाई यांनी लिहून ठेवलं आहे. पण खूप चरित्रकारांनी तुकारामांच्या खुनाची शक्यता पूर्णपणे नाकारली आहे.
तुकाराम महाराजांचे चरित्र श्रीधर महाराज मोरे यांनी लिहिले आहे. ते म्हणतात, इंद्रायणी काठी तुकोबांचं कीर्तन सुरू होतं. त्यांनी सर्वांना आम्ही वैकुंठाला जात आहोत, तुम्ही माझ्याबरोबर वैकुंठाला चला असे म्हणत ते अदृश्य झाले. याचा उल्लेख राज्याभिषेक शके 1930 या देहूगावच्या सनदेत लिहिलं गेलं आहे. यात असं लिहिलंय की तुकोबांच्या गुप्त होण्याने सर्वत्र मंडळी शोकसागरात बुडाली. तुकोबांची मुले, बंधू, अनुयायी तिथंच बसून राहिली. पंचमीला तुकोबांचे टाळ, पत्र आणि कथा आकाशमार्गे आली. रामेश्वर शास्त्रींनी निर्णय दिला की तुकोबा सदेह वैकुंठाला गेले. लेखक विचारवंत रावसाहेब कसबे यांनी भक्ती आणि संप्रदायावर 3 ग्रंथ लिहिले. ते म्हणतात, जगात जेवढे संत आहेत त्यामध्ये sant tukaram maharaj सगळ्यात श्रेष्ठ आहेत. ते म्हणतात, तुकारामांचा मृत्यू नेमका कसा झाला हे कोणाला सांगता येत नाही. उपलब्ध साधन सामुग्रीवरून मंबाजी गोसावी त्यांना छळत होता हे उघड आहे. तसंच तुकारामांचं लेखन संपवण्याचं काम काही शक्ती करत होत्या. जोपर्यंत त्यांच्या मृत्यूचं गूढ उकलत नाही तोपर्यंत तुकारामांची हत्याच झाली असं ते म्हणतात. डॉक्टर कसबेंनी सुदाम सावरकर यांच्या पुस्तकांचा संदर्भसुद्धा दिला आहे. आता हे सुदाम सावरकर कोण? सुदाम सावरकर हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे शिष्य. या पुस्तकात संत तुकाराम महाराजांची हत्या झाली असा त्यांनी दावा केला आहे. sant tukaram महाराजांचा मृत्यू झाला तेव्हा ते फक्त 42 वर्षाचे होते. तारीख 9 मार्च 1650. ज्ञानेश्वर महाराज जळगावकर, महाराष्ट्रातील वारकरी दिंडीकरी संघटनेचे अध्यक्ष. ते म्हणतात, tukaram maharaj सदेह वैकुंठाला गेले यावर सर्व वारकऱ्यांचा पूर्णपणे विश्वास आहे. अनेक जण प्रसिद्धी मिळवण्यासाठी प्रचलित असणाऱ्या गोष्टींच्या विरोधात बेताल वक्तव्य करतात. 2012 साली tukaram सिनेमा तब्बल 76 वर्षांनी sant tukaram या सिनेमानंतर आला. पण या सिनेमात कोणत्याही प्रकारची जादू दाखवण्यात आली नाही. तर कशा प्रकारे sant tukaram अंधश्रद्धेच्या विरोधात होते हे या सिनेमात दाखवण्यात आलं आहे. जेव्हा मंबाजी गोसावी आणि रामेश्वर भट तुकारामांना धर्मपीठात घेऊन जातात तेव्हा sant tukaram ज्ञान मिळवण्याचा अधिकार सर्वांना आहे असे म्हणतात. आणि या सिनेमात वैकुंठात जाण्याचा सीनच मुळी नाहीये. तर दिग्दर्शक चंद्रकांत कुलकर्णी म्हणतात, माझ्या चित्रपटाचा उद्देश तुकाराम महाराजांना विज्ञाननिष्ठ दाखवणे हा होता आणि तुकारामांच्या मृत्यूविषयीचे गूढ सांगणे हे इतिहास संशोधकांचं काम आहे.
असं ते म्हणतात. तत्वज्ञानातील किचकट गोष्टी उलगडून सांगणे हे तुकारामांचं काम. आज जवळजवळ 400 वर्ष झाली त्यांना जाऊन, पण त्यांच्या मृत्यूविषयीचे गूढ अजून कायम आहे. त्यांच्या या पृथ्वीतलावरून जाण्याविषयीच्या गूढबाबत या व्हिडिओमध्ये दोन्ही बाजू मांडल्या गेल्या. आता तुम्ही कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला याबद्दल काय वाटते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.